शिवजयंतीचं औचित्य साधून गावदेवी जोहे व वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाकडून अटल करंडक दोन हजार पंचवीस प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्यांचं आयोजन हे जोहा येथील जय गिरोबा मैदानावर करण्यात आलं होतं. याप्रसंगी राजे अनेक झाले, अनेकांनी युद्ध जिंकली, पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी गोरगरीब शेतकरी, स्त्रिया, अबालवृद्धांना आधार देण्याचं काम केलं. यामुळे राजांची पूजा केली जाते. आज वैकुंठ पाटील यांनी खेळाडूंसाठी मैदान उपलब्ध करून अटल करंडक क्रिकेट सामन्यांचं आयोजन चांगल्या पद्धतीने केलं आहे. अटलजींसारखे विद्वान नेते आपल्या देशाला लाभले आहे, हे आपलं भाग्य आहे आणि त्यांच्या नावाने अटल करंडक क्रिकेट सामने भरवण्यात आले असल्याचं प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी उद्घाटनाप्रसंगी केलंय. यावेळेस आयोजक वैकुंठ पाटील, परशुराम पाटील, संजय डांगर तसंच इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.